नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
श्रीपेवाडी तालुका निपाणी येथील श्रीपेवाडी हायस्कूलमध्ये काल रात्री घडलेल्या शॉर्टसर्किटच्या दुर्घटनेने पंचक्रोशीतील नागरिकांच्या हृदयाला चटका लावला आहे. शाळेच्या ऑफिसमधील संगणक कक्ष व प्रयोगशाळेला लागलेल्या आगीत संगणक साहित्य, कागदपत्रे व इतर महत्त्वाचे शैक्षणिक साहित्य जळून खाक झाले. अनेक वर्षाच्या कष्टातून उभे राहिलेले हे साधन एका क्षणात भस्मसात झाले असो झालेले पाहून विद्यार्थी, शिक्षक वर्ग आणि ग्रामस्थ यांचे डोळे पाणावले. या दुर्दैवी घटनेप्रसंगी युवा नेते श्री उत्तमअण्णा पाटील यांनी शाळेला भेट देऊन प्रत्यक्षात नुकसानीची पाहणी केली. विद्यार्थ्यांच्या भावी शिक्षणाची चिंता लक्षात घेऊन त्यांनी तात्काळ अरिहंत उद्योग समूहातर्फे एक लाख रुपयांची आर्थिक मदत जाहीर केली. समाजहितासाठी सदैव तत्पर असलेले हे कार्य पाहून पंचक्रोशीतील नागरिकांच्या मनात उत्तम पाटील यांच्याबद्दल अपार कौतुक व्यक्त होत आहे. यावेळी युवा नेते उत्तम पाटील यांनी आश्वासन दिले की राज्याचे सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री व जिल्ह्याचे पालकमंत्री सतीश जारकीहोळी तसेच चिकोडी लोकसभा मतदारसंघाच्या खासदार आदरणीय प्रियंकाताई जारकीहोळी यांच्या प्रयत्नातून शाळेच्या दुरुस्तीसाठी आणि विकासासाठी भरघोस निधी उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न केला जाईल. या आश्वासनामुळे ग्रामस्थ व शाळा परिवारामध्ये नवचैतन्य निर्माण झाले आहे. या पाहणीवेळी chairman Shri Ashok Pujari, vice chairman Shri Avinash Patil, क्षेत्र शिक्षण अधिकारी महादेवी नाईक, मुख्याध्यापक जे एस जाधव, माजी मुख्याध्यापक साळुंखे सर, संचालक गजानन शिंदे, स्मिता पाटील, शिक्षक वर्ग, ग्रामपंचायत सदस्य विजय पवार, माजी तालुका पंचायत सदस्य दत्तात्रय वडगावे, प्राध्यापक सचिन खोत, बाबासो कांबळे, दशरथ जबडे, अमित शिंदे, रणजित पवार, शिवाजी रानमाळे, सुशांत वडगावे, संभाजी पाटील, प्रकाश कुंभार, सुशांत शिंपुकडे, प्रवीण सौंदलगेकर तसेच श्रीपेवाडी, नांगनूर, जत्राट व पंचक्रोशीतील आजी माजी विद्यार्थी, ग्रामस्थ आणि मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या घटनेमुळे ग्रामस्थात दुःखाची भावना निर्माण झाली असली तरी समाजसेवेची परंपरा जपत पुढाकार घेणाऱ्या नेत्यांमुळे शाळेचे नुकसान भरून निघेल असा विश्वास नागरिक व्यक्त करीत आहेत. एस बी न्यूजसाठी मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.